एका गावात एक दहा वर्षाचा मुलगा त्याच्या आईसोबत राहत होता. मुलगा शाळेतून आला आणि आईला म्हणाला, आई, शेजारच्या गावात जत्रा भरणार आहे, माझे सर्व मित्र तिकडे जाणार आहेत. आईलाही वाटलं माझ्या मुलाने यात्रेत जावं, पण तिच्या जवळ पैसे नव्हते, म्हणून ती दुसऱ्यांच्या शेतात कामाला गेली आणि संध्याकाळपर्यंत काही पैसे घेऊन आली. दुसऱ्या दिवशी मुलगा सकाळी लवकर उठला आणि आईला म्हणाला, आई, मी आंघोळ करायला जात आहे, नाश्ता तयार ठेव. आईने गरमागरम भाकरी तयार केली आणि चुलीवर दुधाने भरलेले भांडे ठेवले होते. दूध गरम होऊन वर येऊ लागताच आईने पाहिले की भांडे धरायला काही नाही, म्हणून तिने गरम भांडे स्वतःच्या हाताने उचलले आणि आईचे हात भाजले. हे सर्व पाहून मुलाने मान खाली घालून दूध आणि भाकरी खाल्ली आणि जत्रेत गेला. मुलगा संध्याकाळी घरी आल्यावर आईने विचारले, मी दिलेल्या दहा रुपयाचे जत्रेत काय खाल्ले? त्यावर मुलगा म्हणाला, आई, मी तुझ्यासाठी काहीतरी आणले आहे, आधी डोळे मीट. आईने डोळे मिटले तेव्हा मुलाने गरम भांडी पकडण्यासाठी चिमटा आणला होता. तो मुलगा म्हणाला, आई, आता तुझे हात भाजणार नाही. मुलाचे आईवरचे प्रेम पाहून आईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मित्रांनो, आपलं संपूर्ण आयुष्य आईला समर्पित करा, कारण सांगण्याआधीच जिथे प्रत्येक इच्छा पूर्ण होते, आईच्या पायीच तर स्वर्गाची प्राप्ती होते. कथा आवडल्यास लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.